हवामान खात्याने दिलेला इशारा, मुसळधार पावसाचा धोका, त्याचबरोबर भरतीच्या वेळी सखल भागात पाणी साचण्याची शक्यता यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पालिका यंत्रणा चोवीस तास सज्ज असल्याचे दिसत आहेत. रात्रीपासूनच kalyan-डोंबिवली परिसरात पावसाची संततधार सुरू, त्यामुळे रात्रीपासूनच स्मार्ट सिटी अंतर्गत लावलेल्या सीसीटीव्हीची पाहणी करत सखल भागात सक्षम पंप आणि एनडीआरएफ टीम्स तैनात करण्यात आले आहेत. सध्या तरी प्रमुख सखल भागात पूर परिस्थिती नसल्याचे केडीएमसी प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. गरज असेल तरच बाहेर पडा, सुरक्षित राहा, प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहन केडीएमसीकडून नागरिकांना करण्यात आले आहे.
ठाणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. सकाळपासून म्हणजे किंबहुना पहाटेपासूनच संततधार kalyan-डोंबिवली परिसरामध्ये सुरू आहे. kalyan-डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व दहा प्रभाग क्षेत्रामध्ये आणि I triple C जिथे मुख्यालय या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन सुरू आहे. सर्व यंत्रणा आमच्या सज्ज आहेत. आज आता दुपारी साधारणतः दोन वाजेपर्यंत कुठलीही हानी झालेली नाही किंवा कुठेही पाणी शिरल्याची अशी कुठलीही खबर नाही. सर्वत्र यंत्रणा अलर्ट असल्यामुळे नागरिकांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. आज रेड अलर्ट असल्यामुळे नागरिकांनी सुद्धा बाहेर पडताना विचार करावा, जर अर्जंट काम असेल तरच आपण बाहेर पडावं असे आवाहन kalyan-डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.